नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर राज्यामध्ये आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज वार सोमवार रोजी राज्यातील कोणत्या परिसरांमध्ये पावसाचा अंदाज आहे, त्याचबरोबर कोणत्या भागामध्ये पावसाची उघडीप राहू शकते, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होत आहे. तो पट्टा आता आपण बघू शकतोय की भुवनेश्वरमध्ये या ठिकाणी त्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र हे निर्माण होताना त्या ठिकाणी दिसत आहे. तर या कमी दाबाच्या पट्ट्यामुळेच राज्यामध्ये अनेक परिसरामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस हा पडत आहे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मुसळधारी पाऊस ही मागच्या तीन दिवसापासून सलग अनेक भागांना इशारा दिला होता. आपण सांगितलं होतं त्याप्रमाणे अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे देखील कळवलेलं आहे आणि परिसरामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जोरदार पावसानं हजेरी पण लावली. मित्रांनो, आताही कोणत्या भागामध्ये आपल्या पाऊस सध्या कोसळत आहे आपण कमेंटमध्ये त्या ठिकाणी कळवू शकता. त्याचबरोबर आपल्या भागातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील अंदाज जाणून घेण्यासाठी आपण लाईव्ह कमेंट करून त्या ठिकाणी संपूर्ण अंदाज आपल्या भागातील विचारू शकता. तर राज्यामध्ये एकंदर परिस्थिती जर पाहिली तर आपण स्थानिक वातावरण जे आहे ते स्थानिक वातावरण निर्माण होते आणि दुपारनंतर राज्यातील अनेक परिसरांमध्ये पाऊस कोसळतो. दररोजची स्थिती अशी निर्माण झालेली आहे मित्रांनो, रोजच दुपारनंतर स्थानिक वातावरण जे आहे ते निर्माण होते आणि अनेक परिसरामध्ये त्या ठिकाणी पाऊस कोसळत आहे. आजही दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे आणि राज्यातील विदर्भामध्ये आणि मराठवाड्यातील काही परिसर असेल या परिसरांमध्ये आज पुन्हा जोरदार पावसाचा इशारा दुपारनंतर पण हवामान खात्याने दिलेला आहे. स्थानिक वातावरण जे आहे ते स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस कोसळतो आहे. तर राज्यामध्ये आज उमरखेड, पुसद, आदिलाबाद, पांढरकवडा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी, भामरागड, आसिफाबाद, कापसी, कांकेर, अहेरी, देसाईगंज, ताडोबा, वर्धा, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या परिसरामध्ये आज दुपारनंतर स्थानिक वातावरण हे निर्माण होणार आहे आणि मागील दोन ते तीन दिवसापासून पाऊस हजेरी लावत आहे. तसेच आजही या ठिकाणी मुसळधार, मध्यम मुसळधार पाऊस पुन्हा हजेरी लावणार आहे. या ठिकाणी आजही इशारा देण्यात आलेला आहे. तसेच आता मराठवाड्यातील परिसरामध्ये त्या ठिकाणी आज जोरदार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने त्या ठिकाणीही दिलेला आहे. त्याचबरोबर वरचा परिसर जो असेल महाराष्ट्र वरचा परिसर जसं की त्यामध्ये असलं नंदुरबार, त्याचबरोबर मालेगाव, जळगाव, शेगाव, अमरावती, तसेच बुऱ्हाणपूरचा परिसर, चकली, पाचोरा, अकोला या परिसरामध्ये आज जोरदार पावसाचा इशारा पुन्हा त्या ठिकाणी हवामान खात्याने आजही दिलेला आहे. तर मित्रांनो, हा पाऊस जो आहे तो स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस कोसळतो आहे. अनेक परिसरामध्ये हा पाऊस मित्रांनो कोसळतोय. स्थानिक वातावरण जे आहे ते दुपारनंतर तयार होतं आहे प्रामुख्याने पाहायला गेलं तर, आणि दुपारनंतरच हा पाऊस अनेक परिसरामध्ये मागील तीन ते चार दिवसांपासून ही स्थिती कायमच आहे मित्रांनो. दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन राज्यातील अनेक परिसरामध्ये पाऊस हा कोसळतोय. राज्यातील आज काही परिसरामध्ये त्या ठिकाणी बदल पाहायला मिळू शकतोय आपल्याला. संभाजीनगर, जालना, चिखली, कन्नड, मालेगाव, साक्री, धुळे, नंदुरबार, शिरपूर, जळगाव, बुऱ्हाणपूर, खामगाव, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, कारंजा, अकोला, अकोट या परिसरामध्ये त्या ठिकाणी तीन चार वाजल्यानंतर मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर विदर्भातील संपूर्ण जो परिसर आहे विदर्भामध्ये मात्र जोरदार पावसाचा आज दुपारनंतर त्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो तर रात्रीला आज रात्रीला अंदाज कसा असणार आपण जाणून घेऊया. आज रात्रीला मित्रांनो पावसाचा जोर कमी पुन्हा होणार आहे, कारण कारण की स्थानिक वातावरण जे ते दुपारनंतरच तयार होते आणि त्यानंतर दुपारनंतर चार पाच वाजेपर्यंत पाऊस चालतो आणि रात्रीला पुन्हा पावसाचा जोर जो आहे तो कमी होतो. परंतु आज रात्रीलाही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये कन्नड, पाचोरा, सिल्लोड, मालेगावचा परिसर, जळगाव, बुऱ्हाणपूर, शिरपूर, चिखली, सिल्लोड, जालना या परिसरामध्ये त्या ठिकाणी आज रात्रीला पावसाचा मध्यम पावसाचा इशारा आहे. आणि विदर्भातील काही परिसर असेल गोंदिया, भंडारा, नागपूर, तसेच गडचिरोली, डोंगरगह, भंडारा, दुर्ग, अंबरगड, देसाईगंज या परिसरामध्ये त्या ठिकाणी मध्यम पावसाचा इशारा आज रात्रीलाही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटू भेटेल. तसेच मित्रांनो आता दहा सप्टेंबर रोजीचं स्थानिक वातावरण कसं तयार होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी पाऊस असणार आपण पाहूयात. तर दहा तारखेला मित्रांनो पहाटेपासूनच अनेक परिसरामध्ये विदर्भातील मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे, कारण की चक्रीवादळ जे आहे ते कमी दाबाचं बंगालच्या उपसागरामधून पट्टा तो आता मित्रांनो पुढे पुढे सरकत भुवनेश्वरवरून त्यानंतर इकडे रायपूरकडे येताना दिसत आहे आणि तो पुढे पुढे सरकत जाणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी स्थानिक वातावरण वातावरणामुळे जोरदार पाऊस पुन्हा कोसळणार आहे. तर यामध्ये विदर्भातील आणि मराठवाड्यातील परिसरामध्ये मात्र या चक्रीवादळामुळे जोरदार पावसाचा इशारा तो आहे तो देण्यात येत आहे. तर दहा सप्टेंबर रोजी म्हणजे वि उद्याच्याला मित्रांनो दहा सप्टेंबरला राज्यातील विदर्भातील परिसरामध्ये पहाटेपासूनच पाऊस चांगलीच हजेरी लावली. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, कापसी, कांकेर, अहेरी, गडचिरोली, देसाईगंज, कापसी, कांकेर तसेच अंबरगड, भंडारा, यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर, आदिलाबाद या परिसरामध्ये अकोला, कारंजा येथे मुसळधार पावसाचा इशारा एकंदरीतच त्या ठिकाणी हवामान खात्याने आज दिलेला आहे. म्हणजे आज म्हणजे मित्रांनो दहा सप्टेंबर रोजी पहाटेपासूनच त्या ठिकाणी दिलेला आहे. तसेच दहा सप्टेंबरला सकाळपासून ते दुपारपर्यंत त्या ठिकाणी विदर्भातील अनेक परिसरामध्ये पाऊस आहे आणि दुपारनंतरही त्यानंतर मराठवाड्यातील परिसरामध्ये त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. त्यामध्ये नाशिकचा परिसर असेल तसेच इकडे संभाजीनगरचा, वाशिमचा, त्याचबरोबर नांदेड, जळगाव, शेगाव या परिसरामध्ये त्या ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा दुपारनंतर स्थानिक वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार, मालेगाव, जळगाव या परिसरामध्ये आणि विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, कापसी, कांकेर, अहेरी, भामरागड, गडचिरोली या परिसरामध्ये त्या ठिकाणी दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन एकंदरीतच त्या ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो एकंदरीत परिस्थिती तुम्ही पाहू शकता की पाऊस आहे तो अनेक परिसरामध्ये कोसळतोय मराठवाडा आणि म विदर्भातील, परंतु तो पाऊस आहे तो दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊनच कोसळत आहे. अनेक परिसरामध्ये मागील चार दिवसापासून ही स्थिती कायमच आपल्याला अनेक परिसरामध्ये मित्रांनो पाहायला मिळालेली असेल. आपल्या कोणत्या भागांमध्ये पाऊस सुरू आहे, आपल्या भागातील अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आपण लाईव्हमध्ये कमेंट करून त्या ठिकाणी आपल्या भागातील अंदाज विचारू शकता. ओके, संपूर्ण प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी अंदाज दिला जाईल लाईव्हच्या माध्यमातून, तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण प्रकारे रिस्पॉन्स देखील दिला जाईल. ओके, कोणत्या भागात कशी स्थिती राहणार आहे याबद्दल संपूर्ण तुम्हाला माहिती दिली जाईल. त्यामुळे तुम्ही लाईव्हमध्ये त्या ठिकाणी कमेंट करू शकता, आपल्या भागातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील अंदाज संपूर्ण प्रकारे अंदाज जाणून घेऊ शकता की राज्यातील आता म्हणजे आपल्या तालुक्यातील स्थिती कशी राहणार आहे. तर यामध्ये मित्रांनो ओव्हरऑल आपण जर अंदाज थोडक्यात पाहिला तर आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यामध्येच फक्त आणि त्या ठिकाणी नाशिकचा परिसर असेल या परिसरामध्येच फक्त त्या ठिकाणी दुपारनंतर स्थानिक वातावरण जे आहे ते निर्माण होऊन त्या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आपल्याला पाहायला भेटतोय. ओके, म्हणजे अशी स्थिती सध्या राज्यामध्ये आहे, कारण की बंगालच्या उपसागरावरून त्या ठिकाणी चक्रीवादळ पुढे पुढे सरकत चालले आहे आणि ते चक्रीवादळ जे आहे ते जयपूर असेल या ठिकाणी पुढे पुढे सरकत वरच्या दिशेने इंदोर असेल या परिसरात वरच्या बाजूने जाणार असल्यामुळेच त्या ठिकाणी रायपूर, त्यामुळेच विदर्भ आणि कुठेतरी त्यानंतर मराठवाडा आणि नाशिकचा परिसर म्हणजे या परिसरामध्ये त्या ठिकाणी पावसाचा इशारा जो आहे तो त्या ठिकाणी प्रामुख्याने देता येतोय. ओके, कारण की त्याची तीव्रता देखील असल्यामुळे त्या ठिकाणी राज्यातील वाऱ्याचा वेग देखील वाढण्याची शक्यता आहे चक्रीवादळामुळे. मध्ये महाराष्ट्रामधील परिसरामध्ये जसे कोकणातील इकडे परिसरामध्ये वाऱ्याचा वेग वाढण्याचीही त्यामध्ये शक्यता जास्त आहे. अशी स्थिती एकूण सध्या त्या ठिकाणी तयार झालेली आपल्याला त्या ठिकाणी परिसरांमध्ये पाहायला भेटू शकते. संपूर्ण मित्रांनो आपण या अंदाज या माध्यमातून त्या ठिकाणी लाईव्हमध्ये आता पाहिलेला आहे. आपण संपूर्ण प्रकारे त्या ठिकाणी व्हिडिओ पाहू की तुम्हाला संपूर्ण अंदाज त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण परिसराचा अंदाज आपण त्या ठिकाणी संपूर्ण दिलेला आहे. तर यामध्ये आता मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांचा अशी शंका असेल की आता कोणत्या परिसरामध्ये पाऊस नसणार आहे. तर यामध्ये आपण प्रामुख्याने आता पाहूया मित्रांनो कोणत्या परिसरामध्ये पावसाची शक्यता कमी राहणार आहे. यामध्ये सातारा, सांगली, पुणेचा, अकलूजचा, सोलापूर, सांगली, लातूर, नगरचा परिसर असेल, तसेच इकडे बार्शी, इंदापूर, करमाळा, दौंड, पंढरपूर, जत, सांगली, कोडोली, कराड, वट वडोज, विटा, सातारा, पुणे, खेड, जुन्नर, बीड, पैठण, माल माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, देगलूर, पेठ, तसेच नांदेड, सेलू, पैठण इथपर्यंतचा परिसरामध्ये मित्रांनो त्या ठिकाणी संभाजीनगरचाही परिसर त्यामध्ये काही येऊ शकतो. तर या परिसरामध्ये त्या ठिकाणी पावसाचा जोर जो आहे तो कमी पाहायला मिळणार, आपल्याला उघडीप दिसणार आहे. चांगल्या प्रकारचं सूर्यदर्शनही त्या ठिकाणी चांगलं पाहायला भेटणार आहे. परंतु जो उर्वरित भाग आपण आता यामध्ये सांगितलेला आहे की याच्या अगोदर आपण संपूर्ण भाग सांगितला आहे की त्या ठिकाणी जोरदार पाऊस कोसळणार आहे. ओके, तर आता आपण जो सांगितला आता त्या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. परंतु आपण लाईव्ह व्हिडिओ चालू झाल्यापासून जो अंदाज सांगितला तो आपण सांगितलं की कोणत्या परिसरामध्ये पाऊस असणार आहे. ओके, आणि आता आपण सांगितलं की कोणत्या परिसरामध्ये पाऊस जो आहे तो कमी असणार आहे आणि त्या ठिकाणी सूर्यदर्शन चांगल्या प्रकारे होणार आहे. त्या ठिकाणी शक्यतो मित्रांनो हल्ला तर कमी म्हणजे हलक्या सरींची शक्यता राहू शकते त्या ठिकाणी फक्त. ओके, अशी.